बघा, दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या एक छेद दोन पट आहे. जर मसावी छत्तीस असेल आणि दोन संख्यापैकी एक संख्या बहात्तर असेल तर दुसरी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, कुठलाही प्रश्न असो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडेल. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न गुगलवर ऑलरेडी अपलोड आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. माझं थोडंसं आदेश वजा विनंतीचं बोलणं, माझी थोडीशी दगदग वाजवा, लक्ष द्या. प्रश्न कसा सोडवायचा सर? हा इथं मसावी आणि इथं लसावी असे दोन शब्द. प्रश्नामध्ये मसावी छत्तीस सांगितला आणि लसावी संबंधीचं निरूपण, मसावी हा लसावीच्या एक छेद दोन पट, मसावी हा लसावीच्या एक छेद दोन पट म्हणजे लसावी किती, कोणत्या संख्येची एक छेद दोन म्हणजे छत्तीस. बाबा हे यक्स याच्यासोबत गुणीला छेदस्थानी दोन छत्तीस, याचा अर्थ यक्स बराबर छत्तीस गुणीला दोन, यक्स बराबर बहात्तर. लक्षात घ्या, लसावी किती हो सर? तर त्याचा अर्थ असा लसावी बहात्तर. आता मसावी आणि लसावीचा गुणाकार, मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. हे काही गृहीतक पक्के लक्षात ठेवा. गणितामध्ये एक संख्या दर्शवली बहात्तर, दुसरी संख्या कोणती असा प्रश्न विचार केला. साधी आणि सोपी गोष्ट, या पदाकडे येताना बहात्तर भागीला स्वरूपात समोर हा प्रश्न बहात्तरला बहात्तर खलास, छत्तीस ही विचारली दुसरी संख्या. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. दररोज असे असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. ओके.